Boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण हा सध्या झापुक झुपुक सिनेमाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. दुसरीकडे सूरज चव्हाणच्या नव्या घराचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून बारामतीच्या मोडवे गावात सूरजचं आलिशान घर बांधलं जात आहे. कसं आहे सूरजचं घर, बघूया NDTV मराठीचा खास रिपोर्ट.
ज्वानीची गाडी पुढं पळना,
बुक्की टेंगुळ,
मला मिळना.
झापुक झुपुक
झापुक झुपुक झापुक झुपुक. मी बोलताना गोलीगत,
ही सूरज चव्हाणची फेमस स्टाईल.
मी पाडतो गोलीगत.
याच स्टाईलमुळे रील स्टार सूरज बिग बॉसच्या घरात पोहोचला आणि बिग बॉसच्या घरातनं त्यानं प्रत्येकाच्या मनात घर केलं. सूरजचा साधेपणा सगळ्यांनाच भावला. जेव्हा त्यानं बिग बॉसची ट्रॉफी उंचावली तेव्हा सगळा महाराष्ट्र आनंदी झाला. हीच ट्रॉफी घेऊन तो अजितदादांच्या भेटीला गेला आणि तेव्हाच दादांनी सूरजला एक वचन दिलं. ते वचन होतं हक्काचं घर बांधून देण्याचं. आज अजितदादांनी सूरजला दिलेलं हेच वचन पूर्ण होताना दिसतंय.
सध्या बारामती तालुक्यातील मोढवे गावात Big Boss फेम सूरजचं घर बांधलं जात आहे आणि या घराची सर्वत्र एकच चर्चा आहे. चला तर पाहूयात कसं आहे सूरजचं घर.
दोन मजली असणाऱ्या या घरात एक हॉल, किचन, 3 बेडरूम आणि सगळ्या सुविधा उपलब्ध असतील. सूरज चव्हाणला आई वडील नसल्यानं त्याच्या आत्यानंच त्याला लहानाचं मोठं केलं. त्यामुळे बिग बॉसमधून बक्षिसाच्या रकमेतनं आपलं स्वतःचं घर बांधायचं हे सूरजचं स्वप्न होतं. मात्र सूरजचं हे स्वप्न अजित पवार पूर्ण करतायत. त्यामुळे सूरजच्या आत्या कल्पना जाधव यांनीही अजित पवारांचे आभार मानले.
आज सूरजचं स्वप्न स्वतःचं घर त्याला मिळतंय, त्याचं स्वप्न सत्यात उतरतंय आणि त्याचं घर लवकरच पूर्ण होणार आहे. काय भावना आहेत?
भावना आमच्या चांगल्याच आहेत सूरजबद्दल. स्वतःचं घर म्हणजे त्याला सपार सुद्धा नव्हतं. आज स्वतःची 2 बिल्डिंग मजली बिल्डिंग म्हणजे स्वप्न त्याचं पूर्णच झालं. त्याच्या आई वडिलाचं बी स्वप्न तेच होतं. त्यांना वाटायचं सगळ्या आईला घर आहे, सगळ्यांना घर आहे, माझ्या बाळाला घर नाही, काय नाही. पण वडील दारुडे असल्यामुळं काहीच करता आलं नाही त्यांना. आणि गावातल्यांनी आम्हाला काही कधी घरकुल दिलंच नाही. पण दादांनी आज आम्हाला 2 मजली घर दिलं. आम्ही दादांचा म्हणजे मोठा आभार आहे.
कोणत्या हालाकीच्या परिस्थितीतून सूरज इथपर्यंत आलेला आहे? तुम्ही त्याला लहानाचा मोठा केला.
त्यांनी लय हाल काढलेले आहेत. हाल म्हणजे त्याला कधी कपडे पण घालाय नसायचे. त्याची एक थोरली बहीण, मी, आम्ही असं मुरटीतनं कपडे मागून आणायचो हरिजनच्या लोकांची यांची. तो मला एक दिवस रडला, मला म्हणला आत्या मला लोकांचे कपडे कवर मागून आणायचे, आज त्याचीच कपडे लोक घालतात.
त्याचंच बूट लोक घालतात, कपडे घालतात. मला त्याचा लय अभिमान आहे.
कधी काळी वाटलं होतं आपल्या या लेकराचा आवाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचेल?
कधीच कधीच वाटलं नव्हतं, कधीच कधीच वाटलं नव्हतं की माझा बाळ तिथपर्यंत जाईन किंवा त्याच्यामुळे आम्हाला मुंबईला जाया गावन, त्याच्यामुळे आम्हाला अजितदादांबरोबर फोटो काढायला गावन, असं कधी स्वप्नातही वाटत नव्हतं. पण त्यांनी आमचं स्वप्न पूर्ण केलं. पण आज जी आहे ना, त्याचं वडील आई बघायला पाहिजे होते.
छत्तीसगडमधील बांधकाम कामगार या घराचं काम करतायत.
हमारे को अच्छा लग रहा है काम करने में। अपना तीन, एक बेडरूम, एक हॉल, एक किचन और सेफ्टी बाथरूम भी है यहाँ पे। हमें बहुत अच्छा लग रहा है यहाँ काम करने में। और इनका रील जो है हम लोग देख रहे थे, Big Boss का वीडियो सब देखे हैं तो अच्छा लग रहा था और काम भी हमें अच्छा लग रहा है यहाँ काम कर रहे हैं तो।
2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरजच्या घराच्या बांधकामाच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यामुळे आता दिवाळीच्या आधीच त्याला त्याचं घर मिळणार आहे.
बारामतीच्या सूरजनं बिग बॉसच्या घरामध्ये ट्रॉफी जिंकली आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सूरजची एकच चर्चा सुरू झाली. एकीकडे सूरज चव्हाणच्या यशाचं कौतुक होत होतं, दुसरीकडे सूरज चव्हाणच्या सत्य परिस्थितीचीही लोकांमध्ये चर्चा होत होती. सूरज हा अतिशय गरीब कुटुंबातील, राहायला घर देखील नाही. ज्यावेळी पिंपरी चिंचवडमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाण याचा सन्मान केला, त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली, त्याचवेळी अजित पवारांच्या निदर्शनास ही बाब आली आणि त्यावेळी सूरजचं घराचं स्वप्न मी पूर्ण करेल अशी घोषणाच अजित पवारांनी केली. बारामती तालुक्यातील मोढवे गावामध्ये सूरज चव्हाण याचं घर उभं राहतंय. अगदी काही महिन्यात हे घर पूर्ण होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या घराचं काम सध्या सुरू आहे. स्वतः अजित पवार हे घर बांधून देत आहेत आणि त्यामुळे सूरज चव्हाण याचं बालपणापासूनचं असणारं स्वप्न आता सत्यात उतरणार आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Modve, Baramati.